आपण पाहतोय शेवग्याला आज दोन महिने कंप्लीट झालेत आपल्या आणि याच्या आता छाटणीची वेळ आलेली आहे. याच्या फांद्या वगैरे पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित फुटी वगैरे यायला लागलेले आहेत. आणि खाली बुडाची जर साईज बघितली आपण तर साधारणतः एक आपल्या दोन अंगठ्याची साईज झालेली आहे. आणि आपण याची आता छाटणी करतोय व्यवस्थित मशागत वगैरे करून. याची सध्या वाढ चांगली झालेली आहे. आणि आपल्या शेतकरी बांधवांना सांगेन की ज्यावेळेस खालील बुंदा झाडाचा मोठा होईल त्यावेळेसच करावी. आपण आता हे साडेतीन फुटाचं माप घेतलेलं आहे, तीन ते साडेतीन फुटाचं. त्याच्यावरती त्याच्या आधारे आपण शेंडा कट करून घेतोय. याचं साडेतीन फूट इथं येतंय. आता हे आपण कट करून घेतोय. सेम असंच सर्व झाडांचे करतोय आपण. हे झाड दाखव. या झाडाची पण आपण सेम अशीच करून घेतलेली आहे छाटणी. आता याच्यातून फुट.